म्हणजे माझी अक्षय तृतीया या आंब्याचा शिरा खाऊन एकदम छान झालेली आहे. Three Cheers च्या AkshayTritiyaSpecial एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. अक्षय तृतीयेनिमित्त आज मी आले अंजली वाळिंबे काकूंकडे आणि अंजली काकूंनी केलाय आपल्यासाठी आंब्याचा शिरा. छान बाजारात आंबे यायला लागलेत आणि अक्षय तृतीयेपासून आंबे खायला सुरुवात होते. या निमित्ताने म्हणूनच आम्ही हा आंब्याचा शिरा केलाय. तो कसा करायचा ते पाहूया, पण ते करण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
अक्षय तृतीयेनिमित्त आज मी आंब्याचा शिरा बनवणार आहे. त्यासाठी आपण एक वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे, एक वाटी रवा घेतलाय, जाड रवा आहे हा, एक वाटी तूप घेतलंय आणि साधारण दीड वाटी मी साखर घेतली आहे, पण थोडी कमी घातली तरी चालणार आहे.
हम्म. हम्म. हो.
आणि ह्या थोड्या फोडी घेतलेल्या आहेत आंब्याच्या, की त्या छान लागतात मध्ये मध्ये म्हणून.
ओके.
इथे मी चार ते पाच वाट्या गरम पाणी घेतलेलं आहे.
हम्म.
आता आपण शिरा करायला सुरुवात करूयात. आधी आपण रवा भाजून घेऊयात. रवा भाजताना थोडं थोडं तूप टाकत जायचंय.
पुन्हा याच्यात तूप टाकलं का?
हा, थोडं थोडं टाकून मी भाजून घेतेय.
ओके.
एकदम टाकलं तर जास्त होण्याची शक्यता आहे, म्हणून मग जसं लागेल तसं मी टाकतेय.
ओके.
लागेल तसंच मी तूप घालतेय. रवा आपला आता भाजत आलेला आहे. साधारण मला पाऊण वाटी तूप लागलंय. आता मी तूप घालणार नाहीये.
हम्म.
थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा आपला आता भाजत आलेला आहे, असा थोडा रंग बदललाय. आता आपण त्यामध्ये उकळलेलं पाणी घालूयात. थोडं थोडं घालायचंय, नाही तर एकदम अंगावर येईल. जाड रवा असल्यामुळं पाणी लागतं आणि फुलून येतो तो भरपूर.
हो हो.
साधारण चार वाट्या पाणी आपल्याला लागलेलं आहे. पाणी घालताना मी गॅस थोडा बारीक केला होता, आता परत मोठा केला.
हम्म.
हे बघा, रवा असा फुलून आलाय, पाणी सगळं लागलेलं आहे आपल्याला.
ह्या स्टेजला मी आता आंब्याचा र रस घालणार आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये मी वेलदोड्याची पूड घालत नाहीये, त्याचं कारण आहे की आंब्याला एक स्वाद आहे आणि आंब त्यामुळे वेलदोड्या घातला तर तो वेलदोड्या आंब्याच्या रसाला हे करेल, म्हणून मी वेलदोड्याची पूड घालणार नाही याच्यामध्ये. आपण आता आंब्याचा रस घालूया आणि मिक्स करू त्यात.
रंग काय मस्त लगेच बदलला आणि असा आंब्याचा सुगंध घरभर दरवळला. हा हा हा, अक्षय तृतीयेचं हे सुख.
आंब्याचा रस याच्यामध्ये चांगला मिक्स झाला की ह्या स्टेजला आपण साखर घालूयात. आता साधारण मी एक वाटी आणि थोडी जास्त घेतली आहे, तुमच्या आवडीनुसार मग तुम्ही कमी जास्त घालू शकता, गोड कसं पाहिजे तसं.
सुंदर रंग आलाय,
झाकण न ठेवताच आपण असंच वाफवून घेणार आहे तो छान एकजीव होईपर्यंत. झाकण ठेवलं तर वाफ येऊन त्याचं पाणी पडायची शक्यता आहे, म्हणून आपण झाकण ठेवणार नाही.
शाईन पण सुंदर आली आहे.
हम्म हम्म. आपला शिरा, आंब्याचा शिरा कढईला चिकटलेला नाही, बघा तुम्ही, असं छान मिळून आलाय तो.
हो हो, रंगासकट तो असा छान तकाकी अगदी त्याला छान आली आहे.
चकाकी आली आहे. आता ह्या स्टेजला आपण थोड्या ह्याच्यात आंब्याच्या फोडी घालूया. आणि आता आपला शिरा, आंब्याचा शिरा तयार आहे अक्षय तृतीयेसाठी.
Yes, thank you काकू, इतका छान शिरा दाखवल्याबद्दल. इतका सुंदर रंग आलाय शिऱ्याचा.
आमच्याकडे कोकणातनं नेहमीच आंबे येतात, तर आंबे आले की आम्ही नेहमी आंब्याचा शिरा आमच्या घरी बनतोच.
अच्छा अच्छा, ओके, मी चव बघते.
हा चालेल.
इतका सॉफ्ट आणि रंग काय मस्त आहे याचा.
आहा, इतका सुंदर आणि छान झालाय शिरा. आंब्याचा जो आपण आंब्याचा रस टाकला तो इतका परफेक्ट आहे आणि साखर पण मर्यादित लागते, पण आंब्याच्या रसाची जी चव येते ती मात्र लाजवाब आहे.
परफेक्ट.
म्हणजे माझी अक्षय तृतीया या आंब्याचा शिरा खाऊन एकदम छान झालेली आहे. काकू, पुन्हा एकदा thank you. इतक्या छान तुम्ही टिप्स दिल्यात शिरा दाखवताना आणि मला आंब्यामुळे मी प्रेमात पडले या शिऱ्याच्या. मी आंब्याचा शिरा खाऊन आंबे खाण्याचा श्रीगणेशा केला. तुम्ही आंबे खा आणि आंब्याचे वेगवेगळे पदार्थ करा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तुम्हाला सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा आणि three cheers.